हॅलो, हा बोल की गा. काय झालं? निलती तिकडे माघारणीला. हा, पुरगी झाली. वा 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 वा, मस्त मस्त, एक नंबर. काय झालं आता तिकडे झुंबड? पोरगीची सासू काय म्हणती? हा, पुरी आवडे ना तिला ती? अरे बारकाय कवळा जीव आहे, अजून काय मोठा झालेला आहे तर तिला पुरगी नको झाली वय म्हणाव. तू बी कवा तरी नात होतीच की म्हणाव, नंतर सून झालीस आणि आता सासू झालीस, नवऱ्याला मारून घरात बसली आता. हा, काय म्हणती? पोरग्याला घरातनं बाहेर होत होत म्हणून सांग, मी हाय इकडं माग. सकाळना भिऊ नकोस, मी हाय इकडं माग. काय तिची बना बाटकी करती बघतो ती. माझ्या आधीच्या आहे तेव्हा ती पोरगी झाली तिची बना, कसलं तिची बना चांगलं. अरे लक्ष्मी आली घरात पुरगीच्या रूपानं आणि हिला नको झाली पुरगी म्हणल्यावर. अरे पुरी वाचवाय पाहिजेत आता, पुरीची संख्या कमी व्हायला लागली हळूहळू. जो तो पुरगीचा गळा आवळा चालू करायला लागलाय. बारक्यापणी बी पुरीची मारतात आणि मोठं झाल्या बी भुकुड आहेत का नाही, हे बी त्या पुरीची मारा लागल्यात. आ नाही नाही, हुंडे हुंडे जरा मोठी 17 वर्ष झाली का नाही, तिला घालू कराडे बिराडीत, तलवारी त्याच्या हाताने टाकून दे कापून तिची बनीचं मारतो टकूच. हा येतो येतो मी, गाडी काढून येतो. M80 इकडे आलतो वैरणला, येतो खालती मी. ठेवू का? हा, अरे हातीवर साखर वाटू तिची बनीचं मारतो. हा आलो आलो, ठेव. हा पोरगी झाली तर लेका जाऊया पार तिच्या.